अरे मुंगीलाल जेवतोय का चरतोय?
अरे मुंगीलाल, मी चतकोर भाकर खातो ना घरातून.
थांब मग, खाऊन उरल्यावर खाय मग.
मुंगीलाल, मी बधीर आहे का काय रे?
आताच बसला होतो एवढ्यात.
नुसतं खायला लागत तुम्हाला. चला घरात बसू, तुम्हाला सांगतो काय काय बोलले ते कार्यकर्ते आज.
घरातलाही पसारा इथंच बरं आहे.
काय बोलाता मुंगीलाल, हाय का घर आपलं लायकीचं? साऱ्या भीती चिरकोड्या फिरकोड्या, लोक आले तर लाज काज बाहेर बसावं लागत आहे.
हा, म्हणजे आता आम्हाला घरात न्यायला तुम्हाला लाजा वाटायला लागल्या. अहो करा ना थोडाफार खर्च डेकोरेशनला.
अरे पहिलाच बांधकामाला मोकार खर्च ना, आता कुठं डेकोरेशनला खर्च करतो?
सारं गाव खाल्लं सरपंचानी, पण आहे ना त्याला घर सुधारता नाही आलं. माझ्यासोबत चला, तुम्हाला एकदम कमी खर्चात डेकोरेशनचं सगळं साहित्य घेऊन देतो.
नुसतं बसून खायला लागत मुंगीलालला. जाते अभिषेक संग तिकडे.
बघ मुंगीलाल, करतोय मनाने इथं वॉलपेपर चॉईस.
आईला लयच भारी भारी डिझाईन आहेत आणि इथं एकच नंबर डिझाईन आहे अभिषेक.
हे पुण्यातलं एलिगंट डेकोर आहे. इथे एकदम कमी प्राइस मध्ये वॉलपेपर भेटायचे हवे तसे.
हा का? नेमकं कितीला आहे?
एक वॉलपेपर घेतल्यावर तुम्हाला तीन रोल फ्री मिळणार आहे.
म्हणजे तुम्ही एक खरेदी केलं का तीन त्याच्यावर फुकट, म्हणजे घरी जाताना चार घेऊन जायची एकाच्या किमतीत.
अरे पण अभि, माही मागची खोली गळती, त्या पाण्याने दम धरीन काय?
अरे मुंगीलाल, इथं वॉटरप्रूफ वॉलपेपर पण भेटायतात. तुम्ही भीतीला वॉलपेपर लावले का बादलीनी पाणी वतलं तरी आहे तशी राहते.
हा, मग तर माझ्या साऱ्या घराचंच काम होईल पूर्ण याच्यात.
मुंगीलाल, मग करून टाकायचं का बुक?
करा बुक.
एलिगंट डेकोरचा लेवलचा विषय.